नमस्कार मंडळी, jitendraawhad यांचं काय होणार? तुम्हाला जे प्रश्न पडलेले आहेत की निवडणुकीचा निकाल काय लागणार, त्यातला प्रमुख प्रश्न कदाचित हा असेल की jitendraawhad यांचं काय होणार, jitendraawhad हे जिंकणार की jitendraawhad हरणार, असा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. आज आपण मुंब्रा कळव्याबद्दलच या व्हिडिओत बोलणार आहोत आणि आकडेवारीनुसार बोलणार आहोत. मंडळी, मुंब्रा कळवा हा मतदारसंघ jitendraawhad यांचा बालेकिल्ला. गेले अनेक टर्म्स jitendraawhad या मतदारसंघातून विजयी होत आहेत आणि त्यामुळे jitendraawhad यांचं महाराष्ट्रातल्या राजकारणात एक प्रस्थ आहे. भले ते लुडबुड करत असतील, भले ते हिंदुत्वाच्या विरोधात बोलत असतील आणि भले ते अनेकांचे नावडते असतील, तरीही अनेक टर्म ते मुंब्रा मुंब्रा कळव्यामधून निवडून येत आहेत, हे त्यांचं यश आहे. यावेळेस त्यांना हे यश मिळणार का हा खरा प्रश्न आहे. आणि त्या दृष्टीने जर बघायला गेलं तर या विधानसभा निवडणुकीत मुंब्रा कळवा या मतदारसंघामध्ये बावन्न टक्के मतदान झालेलं आहे. हे मतदान काहीसं कमी मतदान आहे. अपेक्षा अशी होती की या मतदारसंघात साधारणपणे चोपन्न ते पंचावन्न टक्के मतदान होईल, पण बावन्न टक्के मतदान झालेलं आहे. मात्र नेहमीप्रमाणे म्हणजे प्रत्येक टर्म्स प्रमाणे या मतदारसंघातील मुंब्रा भागामध्ये सत्तरच्या पुढे मतदान झालंय. यावेळेस तिथे बहात्तर टक्के मतदान झालंय, तर उरलेलं अठ्ठावीस टक्के मतदान हे कळवा भागातून झालेलं आहे. आता मुंब्रा आणि कळवा हे दोन भाग एकत्र येऊन हा मतदारसंघ तयार होतो. याची जर भौगोलिक रचना तुम्ही बघितली तर कळवा या भागामध्ये हिंदू वस्ती आहे, मराठी लोकांची वस्ती आहे, तर मुंब्र्यामध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के ही मुस्लिम वस्ती आहे. आणि या मुंब्र्या भागातून जे मतदान होतं ते आतापर्यंत जितेंद्र आव्हाडांना जवळजवळ शंभर टक्के इथून मतदान झालेलं आहे. तर कळवा भागामध्ये मात्र जे मतदान होतं ते अन्य व्यक्तींना गेलेलं आहे, पण तरीही कळव्या भागातले हिंदू आणि मराठी माणसं देखील jitendraawhad यांना मतदान करत आलेले आहेत.
मंडळी, प्रश्न असा आहे की या भागातून जर जितेंद्र आव्हाड यांना मतदान होत असेल तर जितेंद्र आव्हाड मग हिंदुत्वाची भूमिका किंवा हिंदूंच्या बाजूची भूमिका का घेत नाही? तर त्याचं कारण असं आहे की कळव्यातला हिंदू हा जवळजवळ अल्प आहे, नगण्य आहे. ज्या तुलनेत मुंब्र्यातून मतदान होतं त्या तुलनेत कळव्यातून होणारं मतदान हे नगण्य. आणि जितेंद्र आव्हाडांना हे पक्क माहिती आहे, जर आपण मुस्लिमांची बाजू घेतली किंवा मुस्लिम अनुनयांची लांगून चालनाची भूमिका घेतली तरच आपण इथून निवडून येऊ शकतो. आणि म्हणून जितेंद्र आव्हाड हे नेहमी मुस्लिमांच्या बाजूने असतात. मग अगदी गाझापट्टीबाबत आंदोलन करायचं असेल तरी जितेंद्र आव्हाड सेव्ह गाझा नावाचं असं टी शर्ट घालतात आणि आंदोलनाला बसतात. हे सगळं अर्थातच मुंब्र्यातून होणाऱ्या मतदानासाठी. आतापर्यंतची ही इकडची परिस्थिती. आता प्रश्न असा आहे मित्रांनो की या वेळेस नेमकं काय वेगळं आहे? यावेळेस जितेंद्र आव्हाड यांचा प्रतिस्पर्धी जो आहे तो आहे नजीबुल्ला. आता नजीबुल्ला हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस मधून उभे आहेत. एकनाथ शिंदे यांचा त्यांना पाठिंबा आहे आणि महायुतीचा अर्थातच महायुतीचे उमेदवार, त्यामुळे महायुतीचा पाठिंबा आहे. नजीबुल्ला जिंकून यावे म्हणून एकनाथ शिंदे प्रयत्न करतायत, अजित पवारही प्रयत्न करतायत, भाजपही प्रयत्न करतायत. पण त्याही पेक्षा नजीबुल्ला यांचं स्वतःच कर्तृत्व इतकं आहे की ते या निवडणुकीत सहज विजयी होतील असं जाणकारांचं मत आहे. आता या मतदारसंघामध्ये जे बावन्न टक्के मतदान झालेलं आहे त्यापैकी बा बहात्तर टक्के मतदान सेव्हन्टी टू हे मुंब्र्यातून झालेलं आहे. आणि मित्रांनो, आतापर्यंत आपण काय म्हणत होतो की मुंब्रा हा जितेंद्र आव्हाडांचा बालेकिल्ला, पण हा बालेकिल्ला बांधला कोणी? तर हा बालेकिल्ला नजीबुल्ला यांनी बांधलेला आहे. नजीबुल्ला हे जितेंद्र आव्हाड यांचे एकेकाळचे सहकारी आणि अनेक निवडणुकांमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या वतीने मुंब्र्यातून जास्तीत जास्त मतदान कसं होईल हे बघण्याचं काम नजीबुल्ला यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे नजीबुल्ला यांना मुंब्रा मतदारसंघाची खडानखडा माहिती आहे, त्या भागाची खडानखडा माहिती आहे.
यावेळेस खुद्द नजीबुल्लाच तिथून उभे आहेत आणि तिथे बहात्तर टक्के मतदान झालेलं आहे. हे मतदान नजीबुल्ला यांना जाईल असा जाणकारांचा होरा आहे. इकडे जे मतदान वाढलेलं आहे मुंब्र्यामध्ये ते नजीबुल्ला यांना जाईल, जितेंद्र आव्हाडांना जाणार नाही असं सांगितलं जात आहे. आणि तसं जर झालं मित्रांनो तर मात्र जितेंद्र आव्हाड यांना ही निवडणूक जड जाणार आहे, जड जाणार आहे मित्रांनो. नजीबुल्ला हे जितेंद्र आव्हाड यांचे सहकारी असल्यामुळे कुठून मतं काढायची, कुठून मतं आपल्याला मिळणार नाही याचा परफेक्ट अभ्यास त्यांना आहे आणि तो सगळा अनुभव आणि अभ्यास नजीबुल्ला यांनी यावेळेस खुद्द स्वतःसाठी वापरलेला आहे आणि त्यातून त्यांनी तिथे मतदान वाढवून घेतलेलं आहे. हे वाढलेलं मतदान नजीबुल्ला यांना जाईल असं म्हटलं जात आहे आणि ते जर नजीबुल्ला यांना मतदान झालं तर मात्र जितेंद्र आव्हाड यांचं काही खरं नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे लोकसभेला पश्चिम बंगालमध्ये झालेली एक लढत आठवा. ती लढत होती अधीर रंजन चौधरी आणि म्हणजे अधीर रंजन चौधरी काँग्रेसचे आणि ममता बॅनर्जी यांनी बाहेरून आणलेला उमेदवार युसुफ पठाण यांच्यामधली. अधीर रंजन चौधरी यांचा मतदारसंघ तो त्यांचा बालेकिल्ला. अगदी अनेक टर्म तिथून अधीर रंजन चौधरी निवडून येत आहेत. मुस्लिम मेजॉरिटीचा मतदारसंघ. यावेळेस त्यांच्या विरोधात युसुफ पठाण उभा राहिला आणि हा क्रिकेटर पुन्हा गुजरातमधून आलेला, त्याचं कार्य काही नाही, उलट अधीर रंजन चौधरी यांनी आपल्या मतदारसंघामध्ये प्रचंड मोठं काम केलेलं आहे. पण युसुफ पठाण हा आपल्या धर्माचा, मुस्लिम मुस्लिम बाई बाई असं म्हणत तिकडच्या मुस्लिमांनी अधीर रंजन चौधरी यांना पाडलं, मात्र युसुफ पठाण यांच्या मागे ते उभे राहिले. मंडळी, तसाच काहीसा अनुभव मुंब्रा मुंब्रा कळव्यामध्येही येऊ शकतो येऊ शकतो आणि त्यामुळे असं म्हणावंसं वाटतं की जितेंद्र आव्हाड यांना कोणीतरी कळवलं पाहिजे किंवा जितेंद्र आव्हाड यांना कोणीतरी कळवा.
मुंब्रा सेव गाजा छोड दो, मुंब्रा देखो. सेव गाजा सोडून द्या, गाजाला विसरून जा आणि मुंब्र्याकडे लक्ष द्या. आणि हाच मुंब्रा कदाचित जितेंद्र आव्हाडांना या निवडणुकीत भारी ठरणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.